राकट देशा कणखर देशा दगडांच्या देशा अशी ओळख ज्या महाराष्ट्राची करून दिली जाते, महाराष्ट्र गीतामध्ये अभिमानानं या शब्दांचा उल्लेख केला जातो. कदाचित इथून पुढं महाराष्ट्र गीत गाताना या सगळ्या शब्दांसोबतच गुंडांच्या देशा असा उल्लेख करावा लागेल की काय, अशी परिस्थिती आज राज्याची झाली आहे का? म्हणजे एक आमदार दुसऱ्या आमदाराची जर का आयमाय उद्धारत असेल, एखादा आमदार जर का दुसऱ्याला मंगळसूत्र चोर म्हणत असेल, तर विधानभवनात जो राडा झाला ना तो अपेक्षितच होता असं म्हणायला हरकत नाही. या सगळ्या राड्यावर आपण पुढील काही वेळात चर्चा करणार आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्राच्या विधानसभेमधील एक अत्यंत कलंकित दिवस असा दिवस म्हणून गुरुवार दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीसची नोंद करावी लागणार आहे. कारण या दिवशी महाराष्ट्र विधानसभेच्या प्रांगणामध्ये किंवा महाराष्ट्र विधानसभेच्या आवारामध्ये विधानसभा सदस्य जिथून आतमध्ये एंट्री करतात त्या पायऱ्याच्या वरती आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांचे कार्यकर्ते एकमेकाला भिडले. अक्षरशः कपडे फाटेपर्यंत मारामारी झाली. हा सगळा प्रकार कॅमेऱ्यामध्ये कैद झाला. त्यानंतर दोन्ही बाजूनी क्रिया प्रतिक्रिया आल्या, दोन्ही बाजूनी रिॲक्शन्स आल्यानंतर नेमकी परिस्थिती काय यावर माध्यमांनी दिवसभर काथ्याकूट केला. पण जो काही प्रकार घडला त्याला पडळकर जबाबदार आहेत असं जे काही सांगितलं जातंय किंवा त्यांचे कार्यकर्ते आक्रमक होते असं जे काही सांगितलं जातंय, थोडासा जर का अभ्यास केला तर एक गोष्ट लक्षात येईल की दोन दिवसापूर्वी जितेंद्र आव्हाड हे जेव्हा सभागृहामध्ये येत होते तेव्हा येण्याचा जो मार्ग होता तिथं गोपीचंद पडळकर हे माध्यमांशी बोलत असताना जितेंद्र आव्हाड एखाद्या गल्लीतल्या पोरासारखं मंगळसूत्र चोर, मंगळसूत्र चोर, मंगळसूत्र चोर म्हणून ओरडत तिथून निघून गेले. म्हणजे काडी करायची सवय जर का तुम्हाला असेल किंवा एखाद्याच्या अंगावर जाण्याची जर का तुमची हिंमत असेल तर तो जर का तेवढ्या जोरात अंगावर आला तर ते सहन करण्याची ताकद सुद्धा ठेवावं लागते. गोपीचंद पडळकर यांचा स्वभाव जर का पाहिला तर त्यांनी थेट शरद पवारांपासून ते अजित पवारांपर्यंत अनेकांना अंगावर घेतले, अनेकांना उभं आडवं केले. अत्यंत तिखट शब्दात बोलणारा नेता किंवा आमदार म्हणून त्यांचा परिचय आहे आणि तेवढ्यासाठीच कदाचित भाजपनं त्यांना विधान परिषदेवर संधी देखील दिलेली आहे की कोणत्याही विरोधकाला जर का गप्प करायचं असेल तर पडळकरांचं अस्त्र काढलं जातं आणि त्यामुळं त्याची रिॲक्शन्स दुसऱ्या दिवशी पडळकर यांच्या गाडीचा धक्का जेव्हा जितेंद्र आव्हाडांच्या कार्यकर्त्याला किंवा आव्हाडांना लागला त्यानंतर पडळकरांनी ज्या पद्धतीनं आयमाय उद्धरली ती पाहिल्यानंतर किंवा ती ऐकल्यानंतर आपण विधान भवनामध्ये आहोत, कायदेमंडळ जिथं बसतं किंवा कायदे जिथं तयार केले जातात तिथं आहोत की एखाद्या बा बाजारात आहोत, नळावर आहोत, अशा प्रश्न निर्माण होतो. म्हणजे आव्हाडांनी खोडी काढली त्याला जर का पडळकर अशा पद्धतीने उत्तर देणार असतील तर ते देखील मान्य होणार नाहीये. कारण आमदार म्हणजे तीन साडेतीन लाख लोकांचा लोकप्रतिनिधी म्हणून तिथं त्यांचं प्रतिनिधित्व करायला गेलेला असतो. तिथं कायदे तयार केले जातात, तिथं एक संसदीय भाषा, संसदीय डेकोरम मेंटेन करावा लागतो. पण महाराष्ट्र विधानसभेच्या आवारात दोन्हीकडल्या कार्यकर्त्यांनी जो काही धुमाकूळ घातला, जो काही राडा घातला, जी काही गुंडागर्दी केली ना, ती निषेधार्हच आहे. म्हणजे ते कार्यकर्ते सत्ताधारी पक्षाच्या आमदाराचे आहेत की विरोधी पक्षाच्या आमदाराचे आहेत हा भाग नंतरच आहे. अरे पण लाज आणेल, लाज वाटेल, लांछन लागेल महाराष्ट्राच्या प्रतिमेला अशा पद्धतीनं हे सगळं केलं गेलं. आता त्याच्यात दोष कोणाचा, त्यामध्ये कोण अपराधी आहे, कोण आरोपी आहे, त्या गुंडागर्दी करणाऱ्या कार्यकर्त्यांचा इतिहास भूगोल काय आहे, यावर चर्चा होत राहते. पण सगळ्यात मुळात महत्त्वाची गोष्ट ही आहे की पडळकर असोत की आव्हाड, या दोघांना एवढं कळायला पाहिजे होतं की हे आमदार आहेत हो, पोरं टोरं नाही आहेत. गल्लीच्या कुठल्या नुक्कडवर किंवा नाक्यावर गुंडागर्दी करणारे, एकमेकाची आई बहीण काढणारे, एकमेकाला खालच्या पातळीवर जाऊन बोलणारे कार्यकर्ते नाही आहेत. यांना आमदार ही पदवी दिलेली आहे. यांच्या पाठीमागं तीन साडेतीन लाख लोक आपले प्रश्न हे सभागृहात जाऊन मांडणार आहेत म्हणून आशाळभूत नजरेनं पाहत असतात. पण या दोघांचा इतिहास जर का बघितला तर हे दोघंही रग्गेलपणा करायला कमी नाही आहेत, दोघंही अंगावर जायला कमी नाही आहेत. म्हणजे ॲरोगन्सी ही प्रचंड ठासून भरली आहे की काय, आणि त्यावरच यांना तिकीट मिळतं की काय किंवा प्रतिनिधित्व दिलं जाते काय, असा देखील प्रश्न यांचा ॲटिट्यूड पाहिल्यानंतर पडतो. या सगळ्यामध्ये आव्हाडांच्या कार्यकर्त्यांचे कपडे फाटले का पडळकरांच्या कार्यकर्त्यांच्या कानशिलं रंगवली गेली, कानशिलं लाल झाली, हा प्रश्न नंतर आहे. महाराष्ट्राच्या आबरूचे कपडे किंवा धिंडवडे हे वेशीवर टांगले गेले हो. म्हणजे खरोखरच आजपर्यंत महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये अध्यक्षांच्या समोरचा पोडियम घेऊन पळून जाणं किंवा अध्यक्षांच्या समोर वेलमध्ये जाऊन घोषणाबाजी करणं, निषेधाचे पोस्टर्स घेऊन तिथं तीव्र निषेध करणं किंवा त्या विधानसभेच्या पायऱ्यावर बसून आंदोलन करणं, हे सगळं महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. त्याच्या पाठीमागं त्या त्या पक्षाची, त्या त्या आमदारांची एक भूमिका असते की त्या प्रश्नाची जी काही ग्रॅव्हिटी आहे ती सत्ताधाऱ्यांच्या पर्यंत पोहोचावी यासाठी ही आंदोलनं केली जातात आणि ते आयुध हे विरोधी पक्षाला किंवा विरोधी आमदारांना दिलेले, सत्ताधारी आमदारांना दिलेले, त्यामुळे त्याचा वापर केल्यास कोणाची ना नाहीये. पण तुम्ही एकमेकाचे कपडे जर का फाटेपर्यंत मारहाण करणार असाल ना तर हे कदापि सहन करू नये. म्हणजे हा सगळा ड्रामा दिवसभर झाल्यानंतर जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यकर्त्याला कोणीतरी नितीन देशमुख नावाचा कार्यकर्ता होता, त्याला अटक करून नेली म्हणून आमदार रोहित पवार किंवा जितेंद्र आव्हाड यांनी आझाद चौकी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन जी भाषा वापरली ना, जो ॲरोगन्स होता ना, तो देखील पटणारा नव्हता. म्हणजे आव्हाड तर त्या पोलिसांच्या गाडीसमोरच आडवे पडले, तिथंच आंदोलन सुरू केलं. अहो तुम्ही आमदार आहेत, तुम्हाला तो प्रश्न मांडण्यासाठी किंवा ती जी काही कारवाई झाली आहे पोलिसांकडून त्यासाठी तुम्हाला सभागृह आहे, तुम्ही तिथेही जाऊन बोलू शकता. पण झालं काय, आव्हाडांनी माध्यमांची कॅमेरे आहेत किंवा माध्यमांची कॅमेरे घेऊनच आंदोलन केलं की काय अशी शंका येऊ लागली. पण आव्हाड यांनी याच्यापूर्वी अनंत करमुसेला जीव जाईपर्यंत मारलं होतं, तेव्हा त्यांना लोकशाहीवरचा हल्ला किंवा एखाद्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर झालेला अन्याय असं वाटलं नव्हतं का? हे ही जी काही आहे ना दुटप्पी भूमिका आहेत, यांच्या दुटप्पी भूमिका प्रत्येक वेळी बदलत राहतात, मग ते आव्हाड असोत की पडळकर असोत. जी घटना घडली ती यापुढे घडू नये यासाठी मुख्यमंत्री असतील, विधानसभेचे अध्यक्ष असतील किंवा विधान परिषदेचे सभापती असतील, यांनी सत्ताधारी आणि विरोधी पक्षाला सोबत घेऊन एक आचारसंहिता तयार केली पाहिजे की विधानभवनाच्या काळामध्ये जेव्हा अधिवेशन असतं त्या काळामध्ये कोण सोबत असलं पाहिजे आमदारांसोबत, त्यानंतर किती लोकांनाच मध्ये एंट्री दिली गेली पाहिजे. अनेक वेळा आमदारांना ताटकळत थांबावं लागल्याचं किंवा अधिकाऱ्यांना ताटकळत थांबावं लागल्याचं देखील चित्र पाहायला मिळालेले. पण या सगळ्यावर कळस झाला तो गुरुवारच्या घटनेमुळं. जे महाराष्ट्राला न शोभणारं ते चित्र होतं, महाराष्ट्राची प्रतिमा डागाळणारं ते चित्र होतं. म्हणजे महाराष्ट्रामध्ये रोज कुठंतरी खून होत आहेत, कुठंतरी दरोडे पडतायत, कुठंतरी महिला मुलींवर अत्याचार होत आहेत, अन्याय होत आहेत. हे सगळं होत असताना विधान भवनामध्ये दोन आमदारांचे कार्यकर्ते जर का एकमेकाच्या अंगावर चाल करून जाणार असतील तर ते त्यांना कुरुक्षेत्र वाटलं का? आणि जरी त्यांना ते कुरुक्षेत्र वाटलं असलं तरी देखील इथं काही कौरव पांडव हे एकमेकाची दुश्मनी काढण्यासाठी येत नाहीत, तर जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी आमदार म्हणून निवडून दिलेले लोकप्रतिनिधी हे त्या ठिकाणी येतात. त्यामुळं त्या ठिकाणचं वातावरण हे हेल्दी असलं पाहिजे, सौहार्दपूर्ण असलं पाहिजे, याची जाणीव सगळ्यांनीच ठेवली पाहिजे. आणि त्यामुळंच अशा घटना पुन्हा होणार नाही यासाठी कठोर पावलं उचलली गेली पाहिजेत. विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या दरम्यान काय काय करायला पाहिजे आणि कुणी कुणी प्रवेश घ्यायला पाहिजे यासाठी नव्यानं एक आचारसंहिता तयार केली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की जर का अशा पद्धतीनं मंगळसूत्र चोर किंवा कुणी जर का एकमेकाच्या आई बहिणीवर शिव्या देणार असेल तर अशा आमदारांवर तेवढं अधिवेशनच नाही तर पुढचे काही अधिवेशनं ही कठोर निलंबनाची कारवाई केली गेली पाहिजे आणि त्यांचा जो आमदार फंड दिला जातो, त्यांचा जो विकास निधी दिला जातो त्यावर देखील कुठंतरी बंधनं घातली गेली पाहिजे. त्याशिवाय हे वाचाळवीर आमदार सुधारणार नाहीत, एवढीच महाराष्ट्राच्या जनतेची माफक अपेक्षा आहे. तुर्तास इतकंच. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.